श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, उद्या आहे सोमवार, दोन हजार चोवीसमधील नवीन वर्षातील पहिला दिवस. उद्या नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे आणि नवीन वर्षाची सुरुवात ही सोमवार या दिवसापासून होणार आहे. हा दिवस भगवान शिव यांना समर्पित दिवस आहे. या दिवशी भगवान शिव यांची पूजा आणि अर्चना करण्यासाठी अत्यंत महत्त्व आहे. म्हणूनच बघा, या नवीन वर्षाची सुरुवात भगवान शंकराच्या पूजेने आणि प्रार्थनेने आपल्याला करायची आहे. भगवान शंकर आणि माता पार्वती यांची विशेष सेवा आराधना केल्याने लवकर फळाची प्राप्ती होते. तर बघा, येणाऱ्या नवीन वर्षात आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होण्यासाठी भगवान शिव आणि माता पार्वती यांची आपल्याला पूजा करायची आहे आणि येणारे नवीन वर्ष सुखाचे, समृद्धीचे, ऐश्वर्याचे तसेच चांगल्या आरोग्याचे जावे यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर बघा, उद्या नवीन वर्षात उपायसुद्धा आपल्याला करायचे आहेत. तर ते कोणते उपाय आपल्याला करायचे आहेत हे आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, उद्या सोमवार हा दिवस भगवान शिव यांना समर्पित असतो. या दिवशी भगवान शिव यांची पूजा आराधना केल्याने भगवान शिव लवकर प्रसन्न होतात. त्याचबरोबर बघा, उद्या सोमवारी आहे नवीन वर्षाची सुरुवात. उद्या नवीन वर्षात आपल्याला भगवान शिव यांची सेवा आणि उपाय करायचे आहेत. तर बघा, सेवा आणि उपाय केल्याने आपल्याला येणाऱ्या नवीन वर्षात भगवान शिव यांचा आशीर्वाद मिळून आपल्या मनातील इच्छा पूर्ण होणार आहेत. म्हणूनच बघा, आपल्याला कोणते उपाय करायचे आहेत ते आपण पाहणार आहोत. तर बघा, एक जानेवारी दोन हजार चोवीस या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आयुष्यमान योग निर्माण झाला आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून भगवान शिव यांच्या पिंडीवर जलाभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर बघा, या मृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. यम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात मृत्युमोक्षमामृता या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. या आयुष्यमान योगावर हा मृत्युंजय मंत्राचा जप करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर बघा, या मंत्राच्या जपाने अकाली मृत्यूची भीती नाहीशी होते. त्याचबरोबर जी व्यक्ती सतत आजारी आहे किंवा एखाद्या असाध्य आजाराने त्रस्त असेल तर या मंत्राच्या प्रभावाने त्या आजाराचा त्रास हळूहळू नाहीसा होतो. म्हणूनच या आयुष्यमान योगावर मृत्युंजय मंत्राचा जप करणे अत्यंत फलदायी आहे. त्याचबरोबर बघा, जर तुमच्या मनात एखादी इच्छा आहे, आपल्या इच्छेसाठी सुद्धा हा नवीन वर्षाचा सोमवार खूप महत्त्वाचा आहे. उद्या तुम्ही भगवान शिव शंकर यांच्या पूजेसह माता पार्वतीची सुद्धा पूजा करायची आहे. त्याचबरोबर बघा, विवाहाबाबतीच्या समस्या असतील किंवा वैवाहिक जीवनात तुम्ही सुखी नसाल तर उद्या तुम्हाला भगवान शिव आणि माता पार्वती यांची एकत्रित पूजा करायची आहे. सकाळी लवकर उठून शिवमंदिरात जायचे आहे आणि जलाभिषेक करून शंकर भगवान आणि माता पार्वती यांना प्रार्थना करायची आहे आणि माता पार्वती यांना सौभाग्य अलंकार चढवून ते सौभाग्य अलंकार आपण स्वतः वापरायचे आहेत. तर बघा, असे केल्याने स्त्रियांच्या वैवाहिक जीवनात येणाऱ्या अडचणी दूर होतात.
आणि बघा, त्याचबरोबर ज्या मुलींचे लग्न जमत नाही अशा मुलींनी भगवान शिव व माता पार्वती यांची एकत्रित पूजा करायची आहे. असे केल्याने लवकर लग्नाचे योग जुळून येतात. म्हणूनच बघा, उद्याचा नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणजेच सोमवार हा अत्यंत महत्त्वाचा सोमवार आहे. या दिवशी भगवान शंकर यांची मनोभावे सेवा केल्याने मनोवांछित फळ मिळते. तसेच आपल्या यशाच्या वाटेत येणाऱ्या प्रत्येक अडचणी दूर होतात. म्हणूनच उद्याचा दिवसाची सुरुवात आपल्याला भगवान शंकराच्या आशीर्वादाने आपल्याला करायची आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.